हॅलो फ्रेंड्स, मी रेखा, मी तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की साडीचा घागरा आणि कट घागरा कटिंग आणि टीचिंग कसे करायची. तर चला तर मग आपण बघूया. सर्वप्रथम मी वरचा टॉप कटिंग करणार आहे. तर वरचा टॉप कटिंग करण्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे, त्याची बंद बाजू माझ्या साईडला ठेवलेली आहे आणि उंची घेतलेली, माझी उंची आहे नऊ, तर मी एक इंच त्याच्यात एक्स्ट्रा वाढवणार आहे, दहा इंच घेतलेले आहे. तिकडे आपण दहा इंच घेऊन आता एक रेष देऊन घेऊया. रेष देऊन घ्यायची आहे. तर माझा गळा मी ठेवणार आहे पावणे दोन इंचचा आणि शोल्डर ठेवणार आहे मी चार इंचचा. तसंच मुंडा मुंडाही मी चारच इंचचा ठेवणार, बारीक मुलांचा आहे त्याच्यामुळे मी चार इंचचा साडेचार इंचचा मुंडा ठेवणार आहे. लहान मुलांचं एकच माप असते, त्याच्यामुळे माझं माप माप आहे एकोणीस इंच. तर मी त्याचे चार भाग करून घेणार आहे. चौथा भाग आहे चौथा भाग आहे पावणे पाच इंचा. तर पावणे पाच इंचामध्ये मी दीड इंच मिळून घेणार आहे. असे करून मी घेणार आहे सव्वा सहा इंच, सव्वा सहा इंच. आता आपण त्याला एक आपण तिथे रेष एक रेष देऊन घेऊया. तसेच इथं आपल्याला अशी क्रॉस थोडीशी रेष घ्यायची आहे, तर मी क्रॉस रेष देऊन घेणार आहे. मुंडा घेणार आहे मी एक इंचचा. तसेच त्याचप्रमाणे गळा मी तीन इंचचा घेणार, मागचा पुढचा गळा मी तीन इंचचा घेणार आहे आणि मागचा गळा मी सात इंचचा घेणार आहे. पुढचा गळा मी तीन इंच तीन इंचचा घेतलेला आहे आणि मागचा गळा मी सात इंचाचा घेतलेला आहे, सात इंचचा घेतलेला आहे. आता मी त्याला कटिंग करून कटिंग करून घेणार आहे. आता मी इथे मटक मागचा गळा मटका गळा देत आहे. आपण फर्स्ट पुढचा गळा मा मागचा गळा मी मटका गळा देत आहे. पुढचा गळा आपण कटिंग करून घेऊया. दोन पार्ट आहेत, त्यातला एक पार्ट आपण साईडला काढून ठेवायचा आहे. दोन पार्ट आहे, त्याच्यातला मी पुढचा हा झाला आपला पुढचा भाग आणि मागचा भाग. आता मागचा भागाचा मी मटका गळा कटिंग करून घेत आहे. मागचा गळा कटिंग करा. आता आपण तसेच आपला अस्तर कटिंग करून झालेला आहे. आता मी कपडाही कटिंग करून घेत आहे. कपड्याचे मी चार फोल्ड करून घेतलेले आहे आणि त्याच्यावर अस्तर कपड्यावर मी अस्तर ठेवलेलं आहे. आपण आता कटिंग करून घेऊया.
आता झाला आपला वरचा भाग. आता आपण घागरा कटिंग, आता आपला खालचा घेर कट करून घेणार आहोत. तर घेर मी फो घेर घेण्यासाठी मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि मी लांबी घेत आहे, घेरची लांबी घेत आहे मी घेरची लांबी घेत आहे मी अडतीस इंच. हे बघा, लांबी घेत आहे अडतीस इंच, म्हणजे मला मोठा घेर पाहिजे त्याच्यामुळे मी त्याची लांबी अडतीस इंच घेत आहे. आणि मला हे पॅच पाहिजे त्याच्यामुळे मी हे जी लेस आहे ती कटिंग करून घेत आहे, कारण की लेस कटिंग नाही केले तर ते वरचे पॅच आहेत ते आपले अर्धेच दिसतील, त्याच्यामुळे मी लेस कटिंग करून घेतलेली आहे. आता मी याचे याला मी आता फोल्ड करून घेणार आहे. आपण आता याची पूर्ण उंची घेऊया. तर माझी पूर्ण उंची आहे, आपली पूर्ण उंची आहे सतरा इंचाची. तर दोन इंच मी त्यात कट करून आपल्याला वरती दोन इंच बॉटम पट्टी लागेल, त्याच्यामुळे मी दोन इंच कट करून पंधरा इंच घेत आहे. पंधरा इंचामध्ये मी दीड इंच ॲड करत आहे, कारण की खालती शिलाई एक इंचाची आपण खाली शिलाई मारायला आणि वरती अर्धा इंच असे करून मी दीड इंच एक्स्ट्रा घेत आहे, म्हणजे साडे सोळा इंच घेत आहे. तर साडे सोळा इंचावर मी पूर्ण रेष देऊन घेतलेली आहे. आता मी तिथं तिथून कटिंग करून घेत आहे. मी पूर्ण घेर कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर पण आपल्याला अस्तर आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तरचे मी एक मीटरचा अस्तर घेतलेला आहे. तर त्या अस्तरचा मी दोन भाग करून घेतलेले आहेत, कारण की मला अस्तर लांबलचक पाहिजे, त्याला मी चार फोल्ड केलेले आहेत. तर मी चौदा मी अस्तरची चौदाच इंच उंची घेते, कारण की कपड्यापेक्षा अर्धा इंच मी कमी, एक इंच मी कमी अस्तर घेणार आहे, त्याच्यामुळे मी अस्तर चौदा इंचाचा घेतलेला आहे. चौदा इंचावर मी टिकमार केलेली आहे. आता मी त्याला कटिंग करून घेणार आहे. हे बघा, झालं आपला घेर कटिंग करून झालेला आहे. आपला घेर कटिंग करून झालेला आहे, वरचा पाटही कटिंग करून झालेला आहे. आता मी तुम्हाला शिवायचं कसं हे दाखवणार आहे. सर्वात सर्वात प्रथम आपण वरचा भाग शिवून घेऊया. हे बघा, शिवताना आपला जो वरची बाजू आहे, आपली जी वरची बाजू आहे त्याच्यावर आपण अस्तर ठेवून घेणार आहोत आणि फर्स्ट वरचा गळा शिवून घेणार आहोत. वरचा गळा शिवून घ्यायचा आहे.
आपण वरचा गळा शिवून घेणार आहोत, त्याचप्रमाणे आपण मुंडाही शिवून घेणार आहोत. दोन्ही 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 साईडचे मुंडे आपण शिवून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण आता जेवढे शिलाई मारलेली शिलाई केलेली आहे तेवढा भाग आपण कटिंग, आपला कपडा एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. खाली पट्टी आहे त्याच्यामुळे मी त्याला शिलाई नाही मार शिलाई त्याला फोल्ड करून नाही घेणार आहे. आता आपण फोल्ड करून घेऊ, उलटा करून घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण याला चौ साईडून आता याला आपण पूर्ण शिलाई मारून घेणार आहोत. सेम पहिला पार्ट आपण हा शिवून घेतलेला आहे, तसंच आपण दुसरा पार्टही शिवून घ्यायचा आहे. दुसरा पार्टही आपण असं शिवून घ्यायचा आहे.
आता आपण याला आता आपण याला चार साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता हा आपला मा आता हा आपला मागचा साईड आहे. तर मागच्या साईडला आपण हुक पट्टी आणि I hook पट्टी करणार आहोत, त्याच्यामुळे मी याला मधोमध कटिंग करून घेत आहे. बघा, हुक पट्टी आणि I hook पट्टी आपल्याला मागच्या साईडला कर मागच्या पाट पाठच्या साईडला करायचं आहे, त्याच्यामुळे मी त्याला मध्ये कटिंग करून घेतलेलं आहे. आता मी ही हुक पट्टी तयार करत आहे. ही हुक पट्टी आपली आपण तयार करणार, हुक पट्टी आणि I hook पट्टी आपल्याला तयार करायची आहे. बघा, ही झालेली आहे आपली हुक पट्टी आणि I hook पट्टी आपल्या दोन्ही तयार झालेले आहेत. हे बघा, इथे येणार आहेत आपले तीन हुक. आता पूर्ण उंची घेत आहे मी साडेनऊ साडेनऊ इंच, त्याच्यावर एक टिक मार्क करून घेत आहे, कारण की आपली पट्टी खाली इकडे घेत आहे मी साडेनऊ इंच, अशी साडेनऊ इंचावर मी टिक मार्क करून घेत आहे पूर्ण उंचीवर, कारण की आपली जी पट्टी आहे मी ती खालची पट्टी जे खालची पट्टी अर्धी पट्टी जॉय शिलाई नाही मारलेली, त्याच्यामुळे माझ्या अर्धी पट्टी एक्स्ट्रा वाढलेली आहे, म्हणून मी नऊ इंचाचं साडेनऊ इंच घेत आहे. साडेनऊ उंचीला साडेनऊ घेणार आहे, तर मी साडेनऊवर टिक मार्क करत आहे. आता हे बघा, आपण जे साडेनऊ इंचावर खूण केले आहेत त्या खुणा एकमेकांवर व्यवस्थित ठेवायच्या आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला डबल डबल शिलाई मारायची आहे.
ही पण अशीच करायची, खुणेवर खूण ठेवायची जे आपण केलेली आहे खडूनी त्याच्यावर, आणि शिलाई मारून घ्यायची आहे. दोन वेळा शिलाई मारायची. आता लहान मुलांचं माप आहे, त्याच्यामुळे लहान मुलांचं माप छातीत आणि कमरेत एकच असतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला माप ढिलूट ठेवायचं आहे फिटिंग करताना. तर माझं माप आहे एकोणावीस इंच, तर एकोणावीस इंचामध्ये मी एक इंच ॲड करून वीस इंच झालेलं, वीस इंचाचा मध्ये आपल्याला दहा इंच येतो. तर इथे आपल्याला दहा इंचावर टिकमार करून घ्यायची आहे. आता आपल्याला जिथून जेवढा भाग उरला आहे तेवढा आपल्याला निम्मे करून घ्यायचं आहे. जेवढा आपला निम्मे राहील तेवढ्यावर टिक इथे पण टिकमार करायची आणि तिथे पण टिकमार करायची. म्हणजे लहान मुलांना आपल्याला लहान मुलांना घा गच्च नाही झाला पाहिजे, त्याच्यामुळे एक इंच ढिल्लू ठेवायचा आहे. टिकमार करून घ्यायची आहे. आता मी फिटिंग करून घेत आहे, शिलाई मारून घेत आहे. हे बघा, अशा रीतीने झालेला आपला आपला वरचा भाग तयार झालेला आहे. आता आपण खालचा घेर तयार करूया. तर खालचा घेर करण्यासाठी मी आधी कपडा घेणार आहे, जो लांब लांब आपण कटिंग केला आहे तो, त्याला अर्धा इंच सोडून मग त्याची प्लेटी करणार आहोत. अशा प्लेटी करायच्या. हे बघा, एक प्लेट संपली का त्यालाच लगत दुसरी प्लेट घ्यायची आहे. ही प्लेटीचे एंडिंग करून परत आपल्याला त्याच्यावर दुसरी प्लेट घ्यायची आहे. आपल्याला असे करून प्लेटी पाडत जायचे आहेत, संपूर्ण प्लेटी करायच्या आहेत.
आता आपण त्याच्या कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप कमरेचं माप घ्यायचं आहे. तर कमरेचं माप आहे माझे साडेसोळा. तर साडेसोळामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा ठेवणार आहे, साडेसतरा माप घेणार आहे. हे बघा, मी घेतलं आहे साडेसतरा इंच, साडेसोळा एक इंच मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे, मी घेतलेलं आहे साडेसतरा इंच. तर आपण अस्तर घेऊया. जो अस्तर आपण दोन भाग आहेत त्याचे आपण त्याला आपण शिलाई मारून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. त्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, अशी दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपण आपला जो कपडा आहे तो कपडा आपण उलटा ठेवून ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावर अस्तर ठेवून द्यायचं आहे आणि अस्तरच्या पण आपण सेम तशाच प्लेटी पाड पाडून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. हे बघा, असं अस्तर असं ठेवायचं आहे, एक दोन इंच सोडून द्यायचा. हे बघा, एक दोन इंच सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला छोट्या छोट्या अशा प्लेटी पाडून घ्यायच्या आहेत. अशा छोट्या छोट्या प्लेटी पाडून घ्यायच्या आहेत. आपला अस्तर जॉईंट करून झालेला आहे. आता आपण कमरेची पट्टी घेऊ. पट्टी घे पट्टी मी उन लांबीला घेतलेली आहे, लांबीला घेतलेली साडेसतरा इंच प्लस त्याच्यात एक इंच ॲड केलेलं आहे, कारण की आपल्याला दोन्ही साईडला कडेला शिलाई मारायची आहे त्याच्यामुळं. आणि रुंदीला लांबीला घेतलेली आहे, सॉरी रुंदीला घेतलेली आहे अडीच इंच. आता आपण त्याला एका साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण त्याला दोन्ही साईडला दोन्ही साईडला छोटी शिलाई मारून घेणार आहोत. दोन्ही साईडला अशी शिलाई मारून घेणार आहोत. या साईडला पण शिलाई मारून घ्यायची आहे.
आता आपण पट्टी जॉईन करून पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. आणि जो आपला जो आपला घेर आहे तो सीधा ठेवायचा आहे, त्याच्यावरती आपली पट्टी ठेवायची आहे उलटी आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण त्याला उलटं करून घेऊया. उलटं करून घ्यायचं आहे. आता जी आपली शिलाई मारलेली शिलाई मारलेली ती आपण आतमध्ये आतमध्ये अशी शिलाई मारून घ्यायची आहे. वरती आपल्याला हे बघा अशी पट्टी छोटी पट्टी करायची आहे. अशी छोटी पट्टी करायची. जी आपली रेष दिलेली आहे, जी आपली शिलाई आहे ते आपल्याला अशी आतमध्ये घालायची घालवायची आहे आणि शिलाईवरतून मारून घ्यायची आहे. हे बघा अशी करायची आहे. असं आतमध्ये टाकायचं आणि वरतून अशी पट्टी थोडी मुडपून शिलाई मारून घ्यायची, संपूर्ण मारून घ्यायची आहे. हे बघा असे संपूर्ण मारून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने आता आपण त्याला आता आपण त्याला कडेला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे बघा व्यवस्थित करून घ्यायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्याला अस्तर आणि कपडा एकमेकांवर व्यवस्थित ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे, फिटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा असं ठेवायचं व्यवस्थित, अस्तर व्यव एक एकावरती एक ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायचं आहे. आता आपण कमरेला नॉट लावून घ्यायची. अशा प्रकारे आपला घागरा कटिंग आणि टीचींग करून झालेला आहे.
अशा तऱ्हेने झालेला आहे आपला घागरा कटिंग आणि शिवून तयार झालेला आहे. जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला दुसरी कटिंग कुठली पाहिजे असेल ती पण मला सांगू शकता, कमेंट करून सांगा, मी तुम्हाला.
कमेंट्स करून सांगा तुम्हाला आवडला की नाही ते. धन्यवाद.